हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आशूस किचन मराठीमध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वागत. चला छान असं ढाबा स्टाईल Dal tadka आणि जिरा राईस बनवूया. आपल्याकडे जेव्हाही बाहेर जेवायला जाण्याचा प्लॅन झाला हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती, जास्त करून जी ऑर्डर दिली जाते ती म्हणजे Dal tadka आणि जिरा राईसची. त्याची रेसिपी अगदी खूप सोपी आणि घरच्या साहित्यात बनणारी, तरीसुद्धा जास्त करून तीच ऑर्डर दिली जाते. चला मग रेसिपी स्टार्ट करूया. त्यासाठी मी घेतली अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धीलाही कमी असा हरभरा डाळ. असं 4 डाळी छान मिक्स करून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतल्या आहेत. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यात स्वच्छ धुतलेल्या डाळी घालूया, स्वादानुसार मीठ घालूया, थोडं चिमूटभर हळद घालूया आणि कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्टी येईपर्यंत वाट बघू. हरभरा डाळ घातली त्यामुळे कमीत कमी 4 शिट्टी तरी घ्यायची आहेत की डाळ चांगली छान मऊ शिजेल. त्यानंतर जिरा राईससाठी छान एक वाटी मी बासमती राईस घेतला आहे, त्याला छान धुवून घेतला आहे. छान 15 ते 20 मिनटं त्याला भिजत ठेवला आहे. त्यानंतर एका कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. तेल गरम झालं आहे, त्यात थोडे खडे मसाले घातलेत मी. त्यात 2 लवंग, 2 काळी मिरी, 2 इलायची, 1 दालचिनीचा तुकडा, थोडा जिरा, एक कट करून घेतलेली हिरवी मिरची 2 ते 3 तुकड्यांमध्ये. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकतात किंवा नाही तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर त्यात पाणी घालायचं आहे. पाणी 1 वाटीला 2 वाटी पाणी घालायचं आहे. त्यानंतर स्वादानुसार मीठ घालूया. पाण्याला छान उकळी द्यायची. त्यानंतर बारीक कट केलेली हिरवी कोथिंबीर घालूया आणि स्वच्छ धुतलेले तांदूळ त्यात घालून देऊया आपण. कोथिंबीर घातल्याने काय ना जिरा राईस खूप छान टेस्ट येते त्याला. आणि थोडं बटरही त्यात टाकायचं आहे, जेणेकरून तांदूळ खूप छान मऊ शिजलेला असतो. मोकळा तर असतोच पण त्यासोबत मऊही खूप छान होतो. झाकण लावून 2 शिट्टी येईपर्यंत वाट बघायची. त्यानंतर तोपर्यंत आपण इकडे बघून घेऊया डाळ आपली शिजून गेलेली छान. तिला थोडं रईच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया किंवा चमच्याने सहाय्याने मिक्स केलं तरी चालेल. डाळला तडका देण्यासाठी मी एक मोठी साईजचा कांदा, 2 मीडियम साईजचे टोमॅटो छान बारीक कट केले, थोडी हिरवी कोथिंबीर कट केली, आलं लसूण छान बारीक ठेचून पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवूया गरम व्हायला. कढई गरम झाल्यानंतर त्यात 3 ते 4 चम्मच आपण तेल घालूया. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर आपण त्यात थोडा जिरा, राई आणि 2 ते 3 कढीपत्त्याची पानं घालूया, एक तेजपत्ता, 2 हिरवी मिरची बारीक आतून कट केलेली आणि बारीक कट केलेला कांदा त्यात घालून कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. हलका गुलाबी रंग झाल्यानंतर त्यात थोडा हिंग घालूया, जेणेकरून डाळला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली मी, ती घालूया. अद्रक लसूणची पेस्टसाठी मी घेतले होते 3 ते 4 लसणाचे पाकळे, अर्धा इंच आल्याचा तुकडा.
आपले कांदे छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय झाले, त्यात आता आपण टमाटो घालूया कट केलेले. टमाटर घातल्यानंतर लगेच आपण त्यात मीठ घालूया, जेणेकरून टमाटर लवकर शिजतील आणि सॉफ्ट होतील. त्यासाठी मी स्वादानुसार मीठ घातलं आहे. मीठ घालताना एक काळजी घ्यायची की आपण डाळ शिजताना मीठ घातलं आहे ते लक्षात ठेवूनच आपण इथं मीठ घालायचं, नाही तर डाळ जास्तच खारट होऊ शकेल. कांदे टमाटे आपले छान फ्राय झालेले आहेत. त्यानंतर आपण सुके मसाले घालूयात. सुके मसाल्यामध्ये मी 2 चमच लाल मिरची पावडर घातली आहे, 2 चमच धना पावडर घातली आहे, चिमूटभर हळद घातली आहे आणि थोडा गरम मसाला घातला आहे अर्धी चमची. त्यानंतर आपण बॉईल केलेली डाळ त्यात घालूया. छान मिक्स करून घ्यायची आहे. डाळला छान बॉईल आल्यानंतर बघू शकतात किती छान तरी आली. आपण डाळला तडका देऊन घेऊया. आता तडका देण्यासाठी मी एका पॅनमध्ये बटर घातलं आहे. बटरच्या ऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकतात. ठेचलेला लसूण घातला आहे 4 ते 5 पाकळ्या. त्यानंतर थोडा हिंग, जिरं, लसूणला छान परतून घ्यायचं आहे थोडा गुलाबी रंग येईपर्यंत. त्यानंतर आपण थोडा लाल मिरची पावडर घालूया, जेणेकरून डाळला छान रंग येईल. तडका डाळमध्ये टाकून देऊया आणि झाकण झाकून 2 मिनटं राहू देऊ. त्यावरती झाकण झाकून छान डाळला तडका बसवून घेऊया. बारीक कट केलेली कोथिंबीर त्यात घालूया आपण. कोथिंबीर घातल्यानंतर अजून एक उकळी द्यायची आणि गॅस बंद करून देऊ. छान असं टेस्टी आणि चमचमीत आपला ढाबा स्टाईल Dal tadka रेडी आहे. का मला माहीत नाही, तर एवढी सोपी रेसिपी आणि अगदी घरच्या साहित्यात आणि कमी वेळात बनणारी आहे, तरीसुद्धा का बाहेर गेल्यावर तेच ऑर्डर करता? बाकीच्यांचं तर माहीत नाही, पण माझ्या आईला तर बाहेर गेल्यावर ते सुचतं. विचारलं की काय ऑर्डर करायचं तर Dal tadka आणि जिरा राईस. आता तुम्ही तरी नका करू, तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. फौजींना तर एवढं आवडला Dal tadka की ते म्हणाले याच्यापुढे चिकन मटनसुद्धा फेल आहे. त्यांनी तर ताट चाटून पुसून खाल्ला. तुम्हीही ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. Ashu's Kitchen Marathila follow करा. Okay, bye.